मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या स्वतःमधील चुका न दिसणे. बरेचदा आपण आपल्या स्वतःमधील चुका कधीही पाहत नाही. याला आपण असे म्हणू शकतो की स्वतःमधील चुका आपल्याला दिसत नाही म्हणजेच आपण त्या कदापि शोधतसुद्धा नाही. दुसरे असे की दुसऱ्यामधील चांगले गुण जे आहे ते सुद्धा आपल्याला दिसत नाही. त्याला आपण असे म्हणू, ते नक्की शोधण्याचा सुद्धा आपण अट्टहास करत नाही, प्रयत्न करत नाही. म्हणजे स्वतःमधील चुका कधीही न दिसणे आणि इतरांमधील चांगल्या गोष्टी न दिसणे हे कशामुळे घडून येते हेच आपल्याला बघायचे आहे. मित्रांनो, एक घटक आणि त्याची पातळी वाढलेली आहे, तो घटक म्हणजे अहंकार होय. बरेचदा आपण इगो इगो असे म्हणत असतो. त्या व्यक्तीचा इगो खूप वाढलेला आहे किंवा तो व्यक्ती इगोइस्ट आहे असे आपण सहज म्हणत असतो. मित्रांनो, खरंच आहे, ज्या व्यक्तीचा इगो खूप वाढलेला आहे, जो जास्त प्रमाणात इगोइस्ट व्यक्ती आहे, अहंकारी व्यक्ती आहे, अशा व्यक्तीला स्वतःमधील चुका दिसत नाही आणि दुसऱ्यामधील चांगले गुणसुद्धा दिसत नाही. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.